नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेल सारखा paneer tikka masala. हो, अगदी नव्याने देखील बनवणारे एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी बनवतील आणि सगळीकडूनच तुम्हाला कौतुकाची थाप मिळेल. जर तुम्ही अशा पद्धतीने पनीर टिक्का बनवला तर सगळेजण तुमचे कौतुक करतील. चला तर मग आपण पनीर टिक्का बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे 100 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. हे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अगदी फ्रेश पनीर वापरायचं. त्यानंतर इथे मी सुहाण्याचा paneer tikka masala वापरलेला आहे. तर हा paneer tikka masala घेतलेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी अर्धा कप दूध टाकायचं आहे यामध्ये आणि याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं करून दूध टाकायचं आणि छान अशी याची पेस्ट बनवून घेऊया. तर या मसाल्यामध्ये जे काही गाठी तयार होतील त्या सर्व गाठी अशा पद्धतीने यामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. सर्व गाठी गुठळ्या जे काही यामध्ये राहतात त्या फोडून घ्यायच्या आहेत. अर्धा कप मी ते ऑलरेडी यामध्ये दूध वापरलेलं आहे. तुम्हाला अजून हवं असेल तर यामध्ये आपण अजून अर्धा कप दूध टाकून याचं पातळ असं पेस्ट बनवून घेऊया. मी अजून अर्धा कप यामध्ये दूध टाकत आहे. तुम्ही पाणी आणि दूध दोन्ही समप्रमाणात घेऊन देखील टाकू शकता. कोमट दूध वापरलं तरी चालेल आणि थंड वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे 2 कांदे आहेत ते कापून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर आणि शिमला मिरची म्हणजे आपली ढोबळी मिरची आहे ती कट केलेली आहे आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये टाकायचे आहे 2 पळी तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा जिरे. जिरे छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा टाकून घेऊया. आता हा कांदा आपण तेलामध्ये छान असा परतवून घेऊया. कांदा लालसर असा होईपर्यंत परतवून घेऊया. तरी ते कांदा छान असा लालसर होत आलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेली ढोबळी मिरची. त्यानंतर टोमॅटो टाकूया आणि हे आता छान असं परतवून घेऊया. टोमॅटो आणि ढोबळी मिरची व्यवस्थित अशी मऊ शिजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये असंच परतत राहायचं आहे. ढोबळी मिरची यामध्ये कंपल्सरी वापरावी, त्यामुळे paneer tikka masala खूप टेस्टी आणि छान असा तयार होतो, त्यामुळे ती जरूर वापरा. चला, छान असा टोमॅटो आणि बाकीचे जे साहित्य होतं ते मऊ असं शिजलेलं आहे. आता यामध्ये टाकूया 1 चमचा हळद.
आणि 1 चमचा लाल तिखट आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं आपण हे तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून पुन्हा एकदा परतवून घेऊया. आता आपण यामध्ये टाकूया जी आपण दूध आणि पनीर टिक्का मसाल्याची जी पेस्ट बनवली होती ती यामध्ये टाकायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित गरगरीत असं फिरवून हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये टाकूया जे पनीरचे तुकडे करून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहेत. पनीर टाकून झाल्यानंतर हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटं आपण हे पनीर छान असं यामध्ये शिजवून घेऊया. आता यामध्ये टाकूया थोडीशी साखर टाकायची आहे, त्यामुळे पनीर टिक्का मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि व्यवस्थित अशी ही साखर यामध्ये मिसळून घेऊया आणि 2 मिनिटे हे पनीर अजून शिजवून घेऊया. आता यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुम्ही इथे पाहू शकता छान असं चमचमीत एकदम हॉटेलसारखा आपला paneer tikka masala जो आहे तो तयार झालेला आहे. याला कलर आणि टेक्स्चर देखील खूप सुंदर देखील आलेलं आहे. चला तर आता आपण ही पनीर टिक्का मसाल्याची भाजी छान अशी सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अगदी रेस्टॉरंटसारखी याची चव आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर paneer tikka masala बनवला तर घरच्यांकडून तुमच्यावरती कौतुकाचा वर्षावच होत राहील आणि नव्याने पनीर बनवणारे देखील खूप छान अशी ही पनीरची भाजी बनवू शकतील अगदी सोप्या पद्धतीमध्ये. चला तर मग तुम्हाला ही पनीरची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसिपीमध्ये आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील. चलो बाय बाय.